वटकळी येथील जलजीवन मिशनचे काम तात्काळ सुरू करा. हिंगोली जिल्ह्याच्या सेनगाव तालुक्यातील वटकळी येथे होत असलेल्या जलजीवन मिशनचे काम गावातील काही नागरिकांनी जाणून बुजून बंद पाडले आहे. यामुळे गावातील विकास कामाला अडथळा निर्माण होत आहे व पाण्यासाठी महिलांची हेळसांड होत आहे. जलजीवनचे काम अडवणाऱ्या नागरिकावर कडक कारवाई करण्यात यावी व गावातील पाईपलाईनचे काम मार्गी लावावे अशी मागणी आज दिनांक चौदा ऑगस्ट रोजी सकाळी दहा वाजता करण्यात आली आहे.
राहणार वटकळी, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली इथला रहिवासी असून मी जे आता जे कामं आमच्या इथं चालू आहेत जलजीवन जलजीवनचे, त्या जलजीवनामध्ये जे गावगुंड काही लोक आहेत ते जाणून बुजून काही मागणी करतात पैशाची आणि त्रास देतात, त्यामुळे काम बंद करतात. त्यामुळे आम आम्ही असं शासनाला विनंती करतो की हे ताबडतोब या- यांना आ- आवर घाला आणि गावातलं काम एक एकदम चांगल्या दर्जाचं काम चालू आहे सध्याचं, ते चा- असंच काम आमच्या गावात करायला लावा अशी विनंती करतो मी शासनाला.
आमच्या गावात विहीर झाली, चांगलं सगळं पाईपलाईन झाली, टाकीपर्यंत पाणी आलं, पण काही लोकांना अडवलं, त्यामुळं पाणी बंद आहे. लांबून आणतो. हो.
त्याच्यासाठी भांडणं करायले तर पाणी पाईपलाईनसाठी पाणी येऊ देणं गावात, बायाची परेशानी व्हायली पाण्याची, मागायले तर दाराला पैसे मागायले तर त्याच्यानं गावात पाणी येऊ देणं तर.
जे आमच्या इथं जलजीवनचे कामं चालू आहेत त्या कामामध्ये गावातले काही चार दोन लोक थोडसा त्या गुत्तेदाराला त्रास देऊन वेठीस धरण्याचा प्रयत्न करत. काम अतिशय दर्जा चांगला व्हा- झालेला आहे आणि जवळपास पूर्णत्वाला काम आलेलं आहे, पण हे लोक विनाकारण त्रास द्यायले, त्या गुत्तेदाराला काम करू देऊन पैशाची मागणी करायचं. गुत्तेदार म्हणजे बा तुमच्या गावातले लोक चार दोन आम्हाला नेहमी त्रास द्यायले, तर पैसे दिले की थोडंसं मिटवायले, तर हे प्रकार आम्ही खपून घेणार नाही. गुत्तेदाराने कधी काम चांगलं करावं.
बरं, या आधी दोन वेळेस अं, तुमच्या टाकीवर आंदोलन झाले, काय निष्पन्न झालं?
काहीच नाही निष्पन्न झालं. त्याचं काय काम झालं, चांगलं काम इंजिनियर ओके म्हणलं, काम बिल निघून गेले. हे राहिलं थोडंसं काम गावातलं गावातलं पाईपलाईन टाकायचं, तर हे अडवायले, तर त्या गुत्तेदाराला त्या मंजुराला काम करू देणं तर.
बरं, टाकीपर्यंत पाणी आलेलं आहे का विहिरीत?
हो, यस, पाणी आलं, पंप टाकला तिथं, पाणी आलं ना गावात. फक्त गावातलं
गा- गावात अं, नागरिकाला पिण्याच्या पाण्याची काय परिस्थिती?
पिण्याचे पाणी हे काम करू दिलं, पिण्याचं पाणी मिळणारच ना, काम करू द्यायला पाहिजे नाही ना.
आता गावात पाणी आहे का नाही?
नाही ते
सध्या सध्या नाही ना, सध्या ज्याच्या जे आहे व्य- व्यवस्थित प्रमाणे, पण हे चांगलं पाणी शुद्ध पाणी मिळायचं तर हे बंद करायच ना. हे चार दोन लोक गावातले जे आहेत हे बंद करायले तर.